नमस्कार शेतकरी बंधूंनो कृषी पर्व या युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत आपण जर युट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे बाजार भाव बघण्यासाठी शेअर दिलेल्या बिलायकोनला प्रेस करून ठेवा आजच्या व्हिडिओमध्ये आज, आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे भाव कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळतो याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा चला तर मग सुरू करूया तर पहिली बाला सेमती मनवत जात आहे लोकल अवकाली एक हजार नऊशे पन्नास क्विंटलची किमान दर भेटलाय सहा हजार आठशे रुपये कमाल वेट आहे सात हजार एकशे पन्नास रुपये आणि सर्वात अदरंद्र भेटला आहे सात हजार पन्नास रुपये त्यानंतरची बालासेमती काटोल जात आहे लोकल अवकाल एकशे बासष्ट क्विंटलची किमान दर भेटला आहे सहा हजार नऊशे रुपये कमाल कमालद्र भेटला सात हजार पन्नास रुपये आणि सर्व अदरंद्र भेटला आहे सात हजार रुपये त्यानंतरची बालासेमती हिंगा जात आहे लोकल अवकाली एकशे त्रेचाळीस क्विंटलची कमान रेट आहे सहा हजार नऊशे पन्नास रुपये कमाल भेटला आहे सात हजार पन्नास रुपये आणि सर्व अदरंद्र भेटला आहे सात हजार पंचवीस रुपये त्यानंतरची बाळासामिटी आहे सिंधी सेलू जात आहे लांब स्टेपल अवकाली सतराशे क्विंटलची किमानरा भेटला आहे सात हजार पंच्याण्णव रुपये एक कमालद्र भेटला आहे सात हजार एकशे सत्तर रुपये आणि सर्व धरंद्र भेटला आहे सात हजार शंभर रुपये त्यानंतरची बाळासामट आहे हिंगणघाट जात आहे मध्यम स्टेपला अवकाली तीन हजार क्विंटलची किमानरा भेटला आहे सहा हजार आठशे रुपये कमाल कमालद्र भेटला आहे सात हजार एकशे तीस रुपये आणि सर्व धरंद्र भेटला आहे सहा हजार नऊशे रुपये त्यानंतरची बाळासामटी आहे पुलगाव जात आहे मध्यम स्टेपला अवकाली चारशे पंच्याऐंशी क्विंटलची किमान दर भेटला सहा हजार पाचशे रुपये दर भेटला आहे सात हजार एकशे एकाहत्तर रुपये आणि सर्वात धरंतर भेट सात हजार शंभर रुपये तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा या युट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ इतर शेतकऱ्यांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा धन्यवाद